सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता मोफत शिलाई मशीन योजना 2026मध्ये सुरू झालेली आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये अर्ज देखील सुरू झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरा. पात्रता, कागदपत्रे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जे की शिलाई मशीनसाठी जे की 2026मध्ये या योजनेअंतर्गत महिलांना नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहे, जे की शिवणकाम करण्यासाठी आणि त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ व्हावे यासाठी अर्ज कुठे सुरू झालेले आहेत, यामध्ये कोण पात्र आहेत, कोणकोणते कागदपत्र इथे लागतील, संपूर्ण माहिती, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये ही जी योजना आहे तर यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारकडून इथं राबवण्यात येते. यामध्ये गरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला व पुरुषांना जे की शिलाई मशीन इथं देण्यात येते. घरबसल्या रोजगार, महिलांना स्वावलंबी बनवणे, शिवणकाम व्यवसाय सुरू करणे. यामध्ये आता कोण पात्र आहेत, यामध्ये इजिबिलिटी म्हणजे यामध्ये या अर्ज करण्यासाठी कोण पात्र आहेत, तर सर्वप्रथम महाराष्ट्राचा म्हणजे भारताचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय जे तुमचं 18 ते 55 असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न तुमचं जे की ग्रामीण भागामध्ये 2 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. शहरी भागामध्ये 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर आता यासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुमचं वार्षिक उत्पन्न कमी असणे आवश्यक आहे. यामध्ये अर्ज महिला, विधवा, दिव्यांग, गरीब पुरुष पात्र, सरकारी नोकरी जर असेल तर यामध्ये तुम्ही अपात्र ठरू शकता, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र आहे, तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, वयाचा दाखला, त्यानंतर इथं रहिवासी दाखला, फोटो, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर. तर आता हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं लागणार आहे. जर तुम्ही याआधी जर या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर आता जे की तुम्हाला यासाठी अर्ज करण्यासाठी जी की योजना इथं सुरू करण्यात आली होती, विश्वकर्मा योजना, या योजनेच्या अंतर्गत बरेच महिलांना प्रशिक्षण देण्यात येत होतं, म्हणजे प्रशिक्षण त्यांना मिळत होतं. 500 रुपये रोज देखील त्यांना देत होते. त्यानंतर प्रमाणपत्र ते त्यांना जे की किट मिळालेली आहे. तर त्यानंतर या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झालेले आहे. यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. तर आता या जिल्ह्यांमधील तुमचा जिल्हा कोणता आहे ते लगेच तुम्ही तपासा, तुमच्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे का. त्यानंतर इथं आपलं कोल्हापूर झाल्यानंतर इथं सोलापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड. तर या जिल्ह्यांमध्ये देखील अर्ज इथं सुरू झालेले आहे. नांदेड झाल्याच्यानंतर आपलं इथे यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, तर या जिल्ह्यांमध्ये देखील अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
यानंतर जे ते आपलं कोल्हापूर, सॉरी नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, तर या जिल्ह्यांमध्ये देखील अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर आता यामध्ये महत्त्वाचा जो काही प्रश्न येतो, बरेच जणांना प्रश्न येते की यामध्ये अर्ज कुठे करायचा आहे. तर आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी समाज कल्याण कार्यालय, महिला व बालविकास विभाग किंवा पंचायत समिती यामध्ये तुम्ही तुमचा जे काही शिलाई मशीनसाठी अर्ज सादर करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन देखील विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता, जी काही महिला आहेत ते. तर आता यामध्ये मंजुरी कशी मिळते तुम्हाला ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. जी की तुम्ही विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत अर्ज केला किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पोर्टलवर देखील अर्ज इथं सुरू होते, तर इथं तुम्ही चेक करू शकता तुमच्या ऑफिशियल पेजवरती. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांनुसार जे काही तारखा इथे चेंज राहते अर्ज सुरू होण्याकरिता. तर आता अर्ज कसा करायचा स्टेप बाय स्टेप ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम जवळच्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही फॉर्म घ्यायचा आहे. फॉर्ममध्ये विचारलेले तुमचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड सर्व माहिती भरायची आहे. तुम्ही कुठे राहता, काय राहता, मोबाईल नंबर, तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला द्यायचे, अटॅच करायचे आहे, डॉक्युमेंट जोडायचे आणि कार्यालयामध्ये सबमिट अर्ज करायचा आहे. विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला 500 रुपये जे की इथं रोज तुम्हाला देण्यात येतो. त्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट देखील तुम्हाला देण्यात येते. त्यानंतर तुम्हाला 15,000 रुपये इथं त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. किती? 15,000 रुपये टूल किटचे. त्यानंतर यामध्ये ऑनलाईन तुम्ही वेबसाईटवरून तुम्ही तुमचा पर्याय निवडू शकता व कागदपत्र तुम्हाला कोणतीही आता अपलोड करायची आवश्यकता नाही. पहिले अपलोड करायची आवश्यकता होती, तर आता कोणत्याच प्रकारचे कागदपत्र अपलोड करायची आवश्यकता नाही. तर इथं मशीन कधी मिळते, तर हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. यामध्ये अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला जे काही शिलाई मशीन इथं देण्यात येते. लाभार्थ्यांची यादी, तर आता यादीमध्ये तुम्ही पात्र असाल तर, जर तुम्ही यादीमध्ये पात्र नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळत नाही. तर आता काही ठिकाणी तुम्हाला कॉल केला जातो की तुम्ही यासाठी अर्ज केलेला होता, तुमचं इथं प्रशिक्षण आहे, तुम्हाला यावं लागेल. तिथं तुम्हाला 8 ते 15 दिवस प्रशिक्षणासाठी इथं जावं लागते. त्यानंतर ही योजना कोण चालवते, तर यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार व महिला व बालविकास समाज कल्याण विभाग, तर या ठिकाणी बचत गट असेल, या योजनेअंतर्गत तुम्हाला ही जी योजना इथं राबवली जाते. तर आता कोणत्या महिला जास्त प्राधान्य इथं राहते, यामध्ये दारिद्र्यरेषेखालील महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, अपंग महिला, अनुसूचित जाती जमाती, त्यानंतर इथं ग्रामीण भागातील बेरोजगार आदी अर्ज केलेला असेल तर पुन्हा तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. यामध्ये बऱ्याच जणांचे प्रश्न असते की ट्रेनिंग मिळते का, तर हो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण इथं देण्यात येते. ट्रेनिंगच्या वेळेस तुम्हाला 500 रुपये रोज देखील तुम्हाला यामध्ये दिला जातो. तर आता अर्ज मंजूर कसा होतो, तर यामध्ये तुमचा अर्ज सर्वप्रथम यामध्ये जी काही चौकशी केली जाते, म्हणजे छाननी केली जाते, कागदपत्राची तपासणी केली जाते, जिल्हा समितीची मंजुरी दिली जाते, अंतिम यादी इथं जाहीर केली जाते.
नंतरच तुम्हाला जे काही लाभार्थी आहे ते तुम्हालाची यादी इथं जाहीर केली जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल व लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याआधी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर या संदर्भात तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ पाहायचा असेल तर लवकरच आपण दुसरासुद्धा व्हिडिओ लेटेस्टवाला व्हिडिओ अपलोड करू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.